नमस्कार, मी रेखा भेगडे, Satark Maharashtra या वेब पोर्टल आणि वृत्तवाहिनीची संपादिका आपल्या सर्वांचे मनापासून सहर्ष स्वागत करत आहे.
पुणे व रायगड जिल्ह्यातील पहिल्या व्हिडिओ न्यूज बातमीपत्र मावळ वार्ताचा 22वा वर्धापन दिन लोणावळा येथील कुमार रिसॉर्ट येथे उत्साहाच्या वातावरणात संपन्न झाला. या सोहळ्यात विविध क्षेत्रातील मान्यवरांना मावळ वार्ता गौरव पुरस्कार 2023 देऊन गौरविण्यात आले. यामध्ये मावळ तालुक्यातील पुणे जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते सहकार भूषण बबनराव भेगडे यांच्या सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, सहकार अशा विविध क्षेत्रातील कार्याबद्दल जीवन गौरव पुरस्कार देऊन मान्यवरांच्या शुभहस्ते शाल, श्रीफळ, सन्मानचिन्ह देऊन गौरविण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून अप्पर आयुक्त महासचिव एस. बी. पाटील, अधीक्षक येरवडा कारागृह चंद्रमणी इंदुरकर, रिटायर्ड पेरा कमांडो रघुनाथ सावंत, वसंतदादा खानविलकर, गुरुवर्य दादाजी, सहाय्यक पोलीस अधीक्षक लोणावळा सत्यसाई कार्तिक, सिने अभिनेते माधव अभ्यंकर, सिने अभिनेते विजय पटवर्धन आदी मान्यवर उपस्थित होते. त्याचबरोबर मावळ वार्ता गौरव पुरस्कार 2023 गणेश काकडे उद्योजक पुरस्कार, हभप नंदकुमार शेटे आध्यात्मिक पुरस्कार, डॉक्टर सीमा शिंदे यांना वैद्यकीय पुरस्कार, विलास भेगडे यांना आदर्श पत्रकारिता पुरस्कार, चेतन मानकर ग्रामपंचायत भाजे ग्रामगौरव पुरस्कार, अनिल तोडकर यांना शैक्षणिक पुरस्कार, अनिल गायकवाड सामाजिक पुरस्कार, धनंजय डेंगळे योगा पुरस्कार, रायवूड इंटरनॅशनल स्कूल उत्कृष्ट शाळा पुरस्कार, चेतन वाघमारे विशेष गौरव पुरस्कार, विशाल सांगला विशेष गौरव पुरस्कार, आयशा हिबा विशेष गौरव पुरस्कार असे विविध पुरस्कार देऊन मान्यवरांना गौरविण्यात आले. सदर पुरस्कार सोहळ्यात स्थानिक कलाकारांनी सुरेल अशी भक्तिमय संगीतवाणी मैफिल सादर करून उपस्थितांची मने जिंकली. यावेळी पुणे जिल्हा काँग्रेस आयचे नेते किरण गायकवाड, संत तुकाराम सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष बापूसाहेब भेगडे, लोणावळा नगर परिषदेच्या माजी नगराध्यक्ष सुरेखाताई जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. उत्साहवर्धक वातावरणात हा सोहळा संपन्न झाला. यावेळी मावळ वार्ता आणि पुरस्कार्थींवर प्रेम करणारे अनेक चाहते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कृपया आपण माझ्या पोर्टल व वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबून चालू घडामोडी पाहायला विसरू नका.